त्यांना सांगा त्याच्या त्याच्या अगोदर अगोदर गाडी कुठे कुठे गेली पैसे कुठे कुठे वाटले संध्याकाळपासून ही गाडी कुठे होती डिक्कीमध्ये काय काय होतं बॅक सीट वर काय काय होतं सगळं शोधावं लागेल ना साहेब नुसतं त्या, त्या नाकाबंदीला पैसे पकडले म्हणून होत नाही ना ही गाडी दिवसभर कुठे होती हा बिन नंबर प्लेटचा किती दिवसापासून फिरतोय हे सगळे साहेब विषय तुम्ही मला लिहून द्या की मी अमुक अमुक आपलं पद मी जबाबदारी घेतो मग आम्ही बाकीचं बघतो तुम्ही रिटर्न द्या आम्हाला सांगता ना एफ आय आर झालेली आता तुम्ही रिटर्न द्या आता मी तुम्हाला सांगतो तुम्ही रिटर्न द्या व्रशाली पाटील ते मॅनम त्यांना सांगा लिहून द्यायला चेक केली आणि त्यांनी म्हटलं की थोडके तेवढेच पैसे त्या वेळेला होते अगोदर किती होते दिवसभरात किती होते हे स बघा साहेब आम्ही काय करतो तुमच्या समोर आम्ही ठेवलेला आहे आमच्यासाठी तुम्ही न्याय देणार आहात आमचा विश्वास तुमच्यावर आहे पण साहेब तुम्हीच जर असं बोलायला लागला तुम्ही जर त्यांची बाजू घ्यायला लागली आरोप हेच झाले हे कधीच सुधारणार नाही ना आज बघा रात्रीचे किती वाजले घरदार सोडून इकडे पैसे वाटतोय तो बेवडा इकडे बिअरबार चालवतो तो त्याला सोडवायला आलाय तुम्ही साहेब त्यांची बाजू घेत त्यांची बाजू नाही आता मला दुसरी गाडी का पकडून द्यावी लागली नंबर प्लेट नव्हतं हे काय पोलिसांना दिसलं नाही पोलीस स्टेशनमध्ये झाली ना ती गाडी मग जेव्हा पोलीस स्टेशनमध्ये गाडी आली त्या गाडीला नंबर प्लेट नाही आहे तुम्ही काय विचारलं नाही अरे कुठे आहे तुझी नंबर प्लेट गाडीला साहेब हा जर आम्ही केला असता ना विषय आमच्यावर काय कारवाई केली असती की के नाही तुम्ही सोडा आरटीओनी केली असती म्हटलं ते गाडीवरती कारवाई होणार गाडीवरती कारवाई तुम्ही काय करताय ना साहेब कारवाई होणार मला माहिती आहे तुम्ही माझ्यावर जी केस टाकली आबरू नुकसानीची चोरीची शांत एक मिनिट एक मिनट एक मिनिट सार्वजनिक ठिकाणी शांतता भंग केली मी मी घरात होतो तुम्ही सार्वजनिक ठिकाण केलं ते तुम्ही माझ्यावर चार कलम लावली साहेब माझी काही चूक नव्हती मी एका चोराला पकडून दिलं होतं तुम्हाला तुम्ही माझ्यावर चार एफ आय एफ आय आरमध्ये चार कलम टाकली माझी काही चूक नसताना पूर्ण व्हिडिओ चालू होता तेव्हा तुम्ही माझ्यावर हे सगळे व्हिडिओ हे कलम टाकलेले आहेत साहेब मला तुमच्याकडून न्यायाची अपेक्षा आहे तोपर्यंत मी हलणार नाही इथून करा। तुम्ही माझ्यावर मी फक्त विनंती करून जगता तुम्ही काय म्हणून चोरीची केस टाकली माझ्यावर त्यांची तक्रार म्हणजे तुम्ही उद्या ते सांगतील कुठे युपी मध्ये बलात्कार झाला आमचा कुठला तरी इकडे कोकणाचा कुठला तरी मुलगा होता तुम्ही इकडच्या आमच्या मुलावर केस टाकणार काय तपास काय तपास काय तपास केला मला सांगा तुम्ही आता साहेब आता हे लांब पर्यंत चालणार काय तपास केला मला सांगा चला तुमचा तपास काय आहे मला सांगा ने ना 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 ने देवसी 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 देवसी। अच्छा तपास झाला नाही म्हणजे कधी मी आम्ही म्हणजे तपास झाला ना नाही ना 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 पण माझ्यावर केस झाले काळ्या वाजवारी गुड म्हणजे तपास झालेला ना नाही हे तुम्ही मान्य करता आणि माझ्यावर केस टाकली आपण तपास करतो काय म्हणताय तक्रार झाल्यानंतर तपास करता पण एफ आय आर माझ्यावर अगोदर झाले गुन्हे दाखल माझ्यावर अगोदर करता माझं जगताप साहेब आपल्याला एवढंच म्हणणं आहे मी रिस्पेक्ट ठेवून बोलतो आपल्याशी आपण कृपया करून मला कारवाई काय आपण करताय हे साले हरामी हे कधी सुधारणार नाही था हे कधी सुधार ही कीड आहे ह्यांच्यावर है। जोपर्यंत तुम्ही कडक कारवाई करत नाही मला कसं माझ्यावर चार कलम टाकता तुम्ही पन्नास मिनिट न होतो त्या घरात आता तुम्ही काय करणार आहेत मला सांगा तो फ्लाइंग स्कॉडनी ती अमाऊंट पण जप्त केली होती त्याचं काय झालं तुम्ही नाही देऊ शकत मग त्याच्यासाठी मी थांबणार था। बोलून घ्या तुम्ही तुम्ही साहेब डायव्हर्ट करू नका त्यांच्याकडे काय अधिकार नाही तुम्ही एफ आय आर माझ्यावर केलेली आहे तुम्ही कारवाई करणार काय करणार हे मला तुम्ही सांगा माझ्यावर निवडणूक आयोगाने तक्रार नाही केली आहे तुम्ही माझ्यावर एफ आय आर केली आहे तुम्ही म्हणजे डिपार्टमेंट तुम्ही म्हणजे वैयक्तिक मी तुमच्याकडे म्हणतोय म्हणजे तुम्ही नाही तुम्ही डिपार्टमेंटनी माझ्यावर केली बस तुम्ही नाही डिपार्टमेंटनी केली समोर तक्रार दिली म्हणतो आमची तक्रार घ्याल आमची तक्रार घ्याल आता जे आहे ते फायन्स मला सांगा काय ते नाहीतर पोलिसांवर पण तुम्हाला तक्रार घ्यावी लागेल आमच्याकडे तर हे आहे व्हिज्युअल एव्हिडेन्स आहे की काय दोन आरोपी बोलतात आपसात आणि कसे पोलीस त्याला हसत रिप्लाय देत आहेत पण मी त्याच्यावर जाणार नाही साहेब मी